काय तुझ कैसे जाणावे गा देवा, जाणावे गा देवा, काय तुझ कैसे जाणावे गा देवा, जाणावे गा देवा. आणावे अनुभवा, आणावे अनुभवा कैशा परी, काय तुझ कैसे जाणावे गा देवा, जाणावे गा देवा, काय तुझ कैसे जाणावे गा देवा, जाणावे गा देवा. सगुण की निर्गुण चोर केला.
नागपत्र कराचे हे नारियेळ परिशिर, प्रतिज्ञा हे सुपारीची, भावविडा तुझ अर्पितो, भावविडा तुझ अर्पितो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
वंदो चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा, कारुण्या नटनागरा द्वयकरा विघ्नादिदोषाहरा. संबंधे जडजीव दारुनिवरा कृता कृता हि धरा, दातारा करुणा करा वरमते द्यावी विभो गुर्जरा. सह्याद्रिवासी चहुयुगी तुझा व्याघ्रादिवेशा धरी स्वामी माझा. ऋणानुबंधे घडला कृपा करावी अनमित बंधू. अत्रिनंदन दत्तराज बरवा, तारी जीवा दुस्तरी. भक्तांचा प्रतिपाळ तू करी सदा, अनंत विघ्ना हरी. होता दर्शन ताप दुःख हरती, शंभोलिते वर्षुनी. करुणा मी तुझ भावितो अवधूता, यावे आते आता धावुनी. भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे गोपाला.
भज मन रे कृष्ण गोपाल, भज मन रे गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे गोपाला. गोपाला जय नंदलाला, गोपाला जय नंदलाला, नंदलाला गोपाला. भज मन रे तू कृष्ण गोपाला, भज मन रे गोपाला.
भज मन रे तू कृष्ण गोपाला, भज मन रे तू गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाला, भज मन रे तू गोपाला, भज मन रे तू गोपाला, भज मन रे कृष्ण गोपाला, भज मन रे गोपाला, भज मन रे कृष्ण गोपाला, भज मन रे गोपाला, भज मन रे गोपाला, भज मन रे गोपाला.
जीवनाची होत असलेली प्रगती, यशस्वी वाटचाल ही निकोप असणं गरजेचं आहे. या जीवनाच्या झंझावातामध्ये सर्वजण जीवन जगण्यासाठी झगडत असतात, धडपडत असतात, परंतु खरा यशस्वी तोच आहे की यशाला अहंकाराचा थारा नसतो. यशस्वी होणारा खरा तोच पुरुष आहे की जो स्वयंस्फूर्तीने आत्मनिग्रह बाळगून संयमाने कोणाशीही स्पर्धा न करता केवळ तो प्रयत्न करत राहतो, धडपडत राहतो आणि जेव्हा त्याला ते यश प्राप्त होतं तेव्हा खऱ्या अर्थाने समजावं की याने प्राप्त केलेली जी उंची आहे ती निकोप असलेली उंची. काल एका उंचीला आपण पाहत होतो, शोधत होतो. श्री दत्तात्रय प्रभू चरित्रामध्ये एक महत्वाची उंची पाहायला मिळते आणि ती म्हणजे दैवल्य ऋषीने प्रतिदिनी निराकार असलेल्या परमेश्वराचं दर्शन मला व्हावं या उद्देशाने प्रतिदिनी वाळूचं जे लिंग त्याने उभारलेलं होतं, उंची तर त्याने खूप गाठली. त्या स्वर्गाची असलेली जी देवता आहे ती देवता सुद्धा भयकंपित झाली. ते इंद्रप्रस्थाला आता धक्के पोहोचत होते. तस तस इंद्रदेव आता मात्र घाबरू लागले. प्रतिकार नाही करू शकत, परंतु यावर उपाय मात्र शोधावा लागेल. आणि मग सर्व देवता बद्रिक आश्रमला श्री दत्तात्रय प्रभूंकडे गेले, विनंती केली. श्री दत्तात्रय प्रभूंनी सुद्धा त्यांना सांगितलं की जीव